कुणाचं? शिवसेनेचा. या रामदास कदमाचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. रामदास कदमाच्या बैलाला. शिवसेना जिंदाबाद. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय जय जय. कदमाच्या बैलाला, या रामदास कदमाच्या बैलाला.
दोन दिवसापूर्वी शिवसेनेत एकेकाळ वाघ वाघ असलेल्या रामदास कदमाचा आज मांजर झालेला आहे. एकेकाळी शिवसेनेत निष्ठा आणि निष्ठा बाळगणाऱ्या रामदास कदमांनी आज कुणीतरी मिंदेंसारख्या मिंदेंच्या स्क्रिप्टवरती लिहून दिलेल्या स्क्रिप्टवरती बेताल वक्तव्य, सत्तेसाठी आणि लालचेपोटी बेताल वक्तव्य माननीय उद्धव साहेब आणि शिवसेना पक्षावरती 2 दिवसाखाली केलेलं आहे. तरी अशा माथेफिरू आणि साठीबुद्धी नाटी झालेल्या रामदास कदमांना आम्ही आज पंढरपूर येथे जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. तसेच यापुढे असे वक्तव्य जर केले तर पंढरपूरमध्ये पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही पंढरपूरमध्ये फिरकू देणार नाही. तसेच राहता राहिला विषय बेताल वक्तव्याचा, आजच्या काळात रामदास कदम साहेब कुठल्या काळात जगतेत माहित नाही, पण 5,000 रुपये जरी बँकेतून काढून घरून एखाद्या व्यक्तीची सही घेऊन जायचं म्हणलं आणि बँकेतून 5,000 रुपये काढायचे म्हणलं तरी सुद्धा कुठलीही बँक 5,000 रुपये देत नाही. आणि हे प्रॉपर्टीचा विषय अंगठे घेतले, मयत माणसाचे अंगठे घेतले असं शक्य होत नाही. तरी यापुढे जर असं बेताल वक्तव्य केलं तर पंढरपूरमध्ये आम्ही रामदास कदम यांना फिरकू देणार नाही.